तर बुलेटिनची सुरुवात आपण पावसाच्या बातमीनं करूया. राज्यामध्ये कोकण आणि विदर्भामध्ये पुढील 5 दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही ठिकाणी येलो अलर्ट तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान विभागाकडून मुंबई, रत्नागिरी, रायगड या परिसरामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना ऑरेंज तर मुंबई, पुण्यासह पालघर, रायगड या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे मुंबईत पावसाची ही जी संततधार आहे ती अद्यापही सुरू आहे. दरम्यान पावसामुळे मुंबईतल्या अनेक सखल भागामध्ये पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे मुंबईकरांनो आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन मुंबई महानगरपालिकेकडून करण्यात येत आहे. तसंच मुंबईकरांना आपत्कालीन परिस्थितीत काही मदत लागल्यास 1916 या क्रमांकावर फोन करावा असं सुद्धा महापालिकेकडून सांगण्यात आलंय. दरम्यान मुंबईमध्ये पावसाचा जोर काहीसा ओसरलाय. सकाळच्या वेळेस काही वेळ पावसानं उसंत घेतली. मध्य रेल्वेची वाहतूक ही 10 ते 15 मिनिटं उशिरानं सध्या सुरू आहे. तर आपल्याबरोबर आपले प्रतिनिधी विजय देसाई आहेत. अंधेरी सबवे या परिसरातून ते आपल्याबरोबर जोडले गेलेत. विजय, अंधेरी सबवेची सध्याची स्थिती काय आहे? आपण पाहिलं की पाऊस पडला, मुसळधार पाऊस झाला की अंधेरी सबवे भरत असतो आणि नागरिक जे आहेत ते काटेवरची कसरत करत असतात. सध्याची काय स्थिती?
गार्गी, आजची सकाळ ही लोकांसाठी चांगली आणि सुखद धक्का देणारी धक्का या ठिकाणी आहे, दिलासा देणारी ही गोष्ट आहे. कारण तो आजचा जो सबवे आहे पूर्णतः पाण्याचा निचरा झालेला आहे आणि वाहतूक जी आहे ती सुरळीत सुरू आहे.
जी
आणि मी आता मुंबईचा जो पश्चिम द्रुतगती मार्ग आहे या मार्गावरती आहे आणि या ठिकाणी सुद्धा वाहतूक जी आहे, रस्ते वाहतूक सुद्धा सुरळीत सुरू आहे. कारण सकाळपासून पावसाने उसंत घेतली आहे, त्यामुळे या ठिकाणी कुठेही पाणी साचलेलं नाही. सगळीकडे सखल भाग जे आहे त्या ठिकाणचं पाणी निचरा झालेला आहे.
जी
त्यामुळे आजची सकाळ ही चांगली सकाळ म्हणावी लागेल.
जी
गार्गी.
जी. त्याचबरोबर जनजीवन काहीसं काल आपण पाहिलं की विस्कळीत झालं होतं, मोठ्या प्रमाणात लोकांना त्रास सहन करावा लागला होता. सध्या रेल्वे वाहतूक आणि रस्ते वाहतूक कशी चालू आहे?
गार्गी, कालची जर परिस्थिती पाहता कालची परिस्थिती ही भयानक होती. कारण जो अंधेरीचा जो सबवे आहे पूर्णतः पाण्याने भरलेला होता आणि SV रोड होता.
जी जी हम्म
या SV रोडवरती जवळजवळ 3 फूट पाणी साचलं होतं आणि अनेकांच्या दुकानामध्ये पाणी सुद्धा शिरलं होतं आणि या दुकानामध्ये पाणी शिरल्यामुळे अनेक दुकानदारांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं होतं. परंतु आज पावसाने जरा उसंत घेतलेली आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी कुठेही पाणी साचलेलं नाही आणि रस्ते वाहतूक ही एकदम सुरळीत सुरू आहे.
हम्म
रेल्वे वाहतूक सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळते आणि सुरळीत आहे. त्यामुळे आजचा हा दिवस हा दिलासा देणारच म्हणावा लागेल.
जी, अधिक अपडेट तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत.
गार्गी.
तर आपल्याबरोबर सुष्मिता वदाणे देखील आपल्या प्रतिनिधी आहेत. दादर स्थानकातून ते आपल्याशी जोडल्या गेल्या आहेत. सुष्मिता, दादर हा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. पाऊस झाल्यानंतर दादरमध्ये दाटीवाटीचा हा परिसर असल्यामुळे पाणी साचतं. सध्या स्थानकाची काय परिस्थिती आहे, आजूबाजूच्या परिसरातली काय स्थिती आहे?
खरं तर मध्य रेल्वेच्या वाहतुकीमध्ये 10 ते 15 मिनिटांचा विलंब सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अप आणि डाऊन दिशेने जाणाऱ्या वाहतुकीवरती याचा परिणाम झालेला दिसतोय.
जी
10 ते 15 मिनिटं या लोकल सेवा उशिरानं धावतात, परंतु लोकल सेवा सुरळीतपणे सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
जी
सध्या मी दादर स्थानकात उपस्थित आहे. लांब पल्ल्यांच्या अनेक गाड्या ज्या आहेत, एक्सप्रेस गाड्या ज्या आहेत, त्या दादर स्थानकात थांबून राहिलेल्या आहेत, कारण काल अनेक ठिकाणी मान्सूनचा जोर आपल्याला पाहायला मिळालेला होता. आता आपण बघतोय गीतांजली एक्सप्रेस असेल, अमृतसर एक्सप्रेस असेल, या गाड्या CSMT स्थानकाच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या होत्या आणि या गाड्या सध्या रिकाम्या आहेत, परंतु त्यांना CSMT स्थानकामध्ये फलाट उपलब्ध नसल्यामुळे दादरच्या फलाट क्रमांक 12 वरती जिथे फास्ट ट्रेन्स येऊन थांबतात त्या प्लॅटफॉर्मवरती या गाड्या थांबलेल्या आहेत.
हम्म हम्म
याचाच अर्थ की आता स्लो ट्रॅकवरती या सर्व फास्ट गाड्या ज्या आहेत, लोकल गाड्या ज्या आहेत सर्व या काढण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे जोपर्यंत CSMT स्थानकामध्ये रखडलेल्या एक्सप्रेस गाड्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही तोपर्यंत दादर स्थानकातील या एक्सप्रेस गाड्यांना सुद्धा पुढे मार्गस्थ होता येणार नाहीये.
जी
त्यामुळे आपण बघतोय की एकूणच काल लोकल सेवा जशी विस्कळीत झालेली होती त्याचप्रमाणे मुंबई बाहेरून मुंबईत येणाऱ्या अनेक एक्सप्रेस गाड्यांचं गणित हे बिघडलेलं पाहायला मिळत आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे आज मध्य रेल्वेची वाहतूक ही 10 ते 15 मिनिटं उशिराने सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
अनेकदा आपण बघतो की या एक्सप्रेस गाड्या वेळेत पोहोचत नाही, परंतु आज या एक्सप्रेस गाड्यांना पोहोचण्यासाठी फलाटच उपलब्ध नसल्यानं लांबच लांब रांगा एक्सप्रेस गाड्यांच्या दादर ते CSMT स्थानकादरम्यानच्या ट्रॅकवरती पाहायला मिळतात आणि त्यामुळेच मध्य रेल्वेची वाहतूक ही 10 ते 15 मिनिटं उशिरानं सुरू आहे. येत्या काही वेळातच आम्ही प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देऊ अशा पद्धतीची माहिती रेल्वे प्रशासनाकडनं देण्यात आली आहे, परंतु त्यामुळे रेल्वेचं वेळापत्रक मात्र थोडंसं उशिरानं सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
जी जी सुष्मिता, याकडे लक्ष असेल, अपडेट घेत राहणार आहोत. त्यानंतर आपण गणेश गायकवाड आपले प्रतिनिधी उल्हास नदी परिसरात उभे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. गणेश, आपण काल पाहिलं उल्हास नदी जी होती ती धोक्याच्या पातळीकडे वाटचाल करत होती. आता सध्या पावसानं काहीशी उसंत घेतली आहे, सध्याची तिकडची स्थिती काय आहे?
अगदी सध्या ठाणे जिल्ह्याच्या विविध भागामध्ये, विशेषतः ग्रामीण भागामध्ये पावसाचा जोर तितकासा नाही आणि त्याच्यामुळे कालच्या तुलनेमध्ये आजचा पाऊस जरी कमी असला तरी उल्हास नदी जी आहे त्या ठिकाणी उल्हास नदीला कमी पाणी आहे.
जी.
उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये सातत्याने घट होते आहे. रात्री बऱ्यापैकी पाऊस सुरू होता, त्याच्यामुळे नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होत होती. मात्र जसजसा पाऊस थांबलेला आहे तसतसं पाण्याची पातळी पुन्हा एकदा कमी झालेली आहे.
जी.
विशेष म्हणजे या नदीकाठची जी गावं आहेत किंवा बदलापूर शहरातील शनीनगर, रमेशवाडी या भागांमधील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय, कारण या नदीला 4 वेळा पूर आल्यानं महापुराचा सामना बदलापूरकरांना करावा लागला होता.
जी.
विशेष म्हणजे कर्जत तालुक्यामध्ये पाऊस पडतो आणि त्याच्यामुळे या नदीला मोठ्या प्रमाणात पूर येतो, त्यामुळे पोशीर धरण बांधावं अशा प्रकारची मागणी बदलापूरकरांची आहे आणि माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी या संदर्भात सरकार दरबारी पाठपुरावा केलेला आहे आणि त्याला हिरवा कंदील मिळतोय आणि हे जर झालं तर निश्चितच जलस्रोतामध्ये ठाणे जिल्ह्याच्या मोठी वाढ होईल, त्यामुळे पोशीर धरण बांधावं अशी मागणी आता बदलापूरकरांची आहे.
जी. जी.
मात्र सध्या तरी उल्हास नदीला मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह नाहीये, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा जरी दिला गेला नसला तरी त्यांनी सतर्क राहावं अशा प्रकारच्या सूचना प्रशासनाकडून केल्या जात आहेत.
जी. जी, अधिक अपडेट घेत राहणार आहोत. धन्यवाद गणेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर मुंबई आणि उपनगर परिसरामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. पावसाच्या संततधारेमुळे लोकल सेवेवरही त्याचा परिणाम झालाय. मध्य हार्बर मार्गावरती लोकल उशिरानं धावतीये, तर पश्चिम रेल्वेची वाहतूक ही आता सुरळीत आहे असं कळतंय. त्यामुळे तुम्ही लोकलनी जर प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे.
ठाणे जिल्ह्यातील काही भागांमध्ये सध्या पावसानं विश्रांती घेतलेली आहे. मी सध्या बदलापूर शहरात आहे आणि बदलापूर शहरामध्ये देखील पावसाने विश्रांती घेतल्यानं लोकल ट्रेन ज्या आहेत त्या आज सुरळीतपणे सुरू आहेत. आपण माझ्या मागे जी आहे ती प्लॅटफॉर्मची गर्दी पाहू शकतो की अगदी सुरळीतपणे या लोकल सेवा सुरू असल्यानं इतकीशी गर्दी या प्लॅटफॉर्मवर नाही आहे. सोमवारी जसा मुसळधार पावसामुळं मुंबईमध्ये रेल्वे रुळांवर पाणी साचलं होतं आणि त्यामुळे अनेक लोकल ज्या आहेत त्या रद्द झाल्या होत्या, लोकल सेवा विस्कळीत झाली होती. ठाण्याच्या पुढे लोकल सेवा जात नव्हती, त्यामुळे चाकरमान्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला होता. मात्र आज पावसानं थोडं विश्रांती घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे रेल्वे सेवा जी आहे ती पूर्णपणे सुरळीत सुरू आहे. लांब पल्ल्यांच्या गाड्या देखील वेळेवर जात आहेत आणि त्याच्यामुळे चाकरमानी जो आहे तो आपल्या इच्छित स्थळी आज पोहोचू शकतो. मात्र आज ठाणे जिल्ह्याला अतिवृष्टीचा इथं इशारा देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे रेल्वे सेवा आणि जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. मात्र सध्या तरी रेल्वे सेवा जी आहे ती सुरळीत सुरू असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. Ganesh Gaikwad, news 18 lokmat, Badlapur.